अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मित्रांनो, या नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरावी याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्या कुटुंबाच्या सुख आणि समृद्धीसाठी हा उपाय तुम्ही या नवरात्रीमध्ये नक्की करून बघा. तर बघा, हिंदू धर्मामध्ये गणपती, दिवाळी, गुढीपाडवा, दसरा आणि इतर जे काही सण आहेत ज्यांना ज्या प्रकारे आपण त्यांना महत्त्व देतो त्याचप्रमाणे नवरात्रीला देखील आपल्या हिंदू धर्मामध्ये फार फार महत्त्व आहे. तर हे नवरात्रीचे जे 9 दिवस असतात तेव्हा तिथे दुर्गा मातेची खूप मनोभावी अशी सेवा करून 9 दिवस तिचा तसा स्त्री शक्तीचा जागर त्या दिवशी केला जातो. तसेच या नवरात्रीमध्ये देवीला एक स्त्री म्हणून तिच्या सेवेत कशाचीही कमी पडू देत नाही. तसेच या नवरात्रीत दुर्गा माता ही एक स्त्री असल्यामुळे तिची सुवासिनीकडून ओटी भरली जाते आणि ही ओटी विवाहित स्त्रिया भरतात. तर आपल्या हिंदू धर्मात स्त्रीची ओटी भरणे म्हणजे तिच्या मातृत्वाला आशीर्वाद देणे आणि तिच्यातल्या मातृत्वाचा सन्मान करणे. त्यासाठी देवीची देखील ओटी भरली जाते. तर तुम्ही सुद्धा देवीची ओटी जर भरणार असाल तर देवीची ओटी कशी भरावी आणि कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी काही उपाय आपण या व्हिडिओमध्ये आपण आता जाणून घेऊया. तर ओटी जेव्हा आपण भरतो तेव्हा सर्वात अशी गरजेची गोष्ट असते ती म्हणजे साडी, नारळ आणि खण. तर देवीला ओटी भरण्यासाठी काळा किंवा निळा रंग तुम्ही अजिबात वापरू नका. तर त्याऐवजी तुम्ही लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा या प्रकारचे शुभ्र रंगाची साडी निवडा. तसेच लाल, हिरवा आणि पिवळा रंग हा एका स्त्रीसाठी सौभाग्यवती रंग म्हणून सुद्धा जाणला जातो आणि त्यामुळे देवीची ओटी भरताना त्यात त्या रंगाची साडी तुम्ही निवडा. काळा आणि निळा हा रंग तुम्ही त्याच्यामध्ये अजिबात निवडू नका. तर एका ताटामध्ये साडी ठेवा आणि त्यासोबत खण, नारळ, अखंड सुपारी तसेच हळद कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, पानाचा विडा आणि खडीसाखर देखील त्याच्यामध्ये तुम्ही ठेवावी. आणि ताटात नारळ ठेवताना नारळाचा शेंडा जो काय आहे तो देवीच्या दिशेने असावा. पानाचा विडा ठेवताना एक गोष्ट लक्षात असावी की त्यात सुपारी आणि तंबाखू नसेल. इत्यादी वस्तूंनी देवीसाठी ओटी तुम्ही तयार करावी. त्यानंतर ती ओटी आपल्या देवी समोर घेऊन जा आणि देवीसमोर उभं राहून तिच्याकडून सुख समृद्धीचा आशीर्वाद मागा आणि मग तिची ओटी भरायला घ्या. ताटात असलेले सर्व साहित्य म्हणजेच ओटी जी काही आहे ती देवीच्या चरणी अर्पण करा आणि त्याच्यावर तांदूळ वाहा आणि देवीला अशी प्रार्थना करा. <clears throat> तर या नवरात्रीमध्ये एक प्रभावी उपाय आशीर्वादासाठी करा. कोणता उपाय? तर या नवरात्रीच्या 9 दिवसात माता दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी रोज एक गुलाबासोबत एक लवंग अर्पण करा. त्यामुळे काय होईल तर घरातील सर्व संकटे दूर होतील आणि तुमच्या घरात नेहमी सुखशांती लाभेल. तर आपल्या घरातल्या नकारात्मकता दूर करण्यासाठी काय कराल, त्यासाठी उपाय काय? तर या नवरात्रीच्या काळामध्ये घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दररोज सकाळी लवंग सोबत तुम्ही कापूर जाळा. त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा येते, नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि त्यासोबतच समृद्धी येते आणि घरातील वातावरण सुद्धा शुद्ध होते. सुखी आणि वैवाहिक जीवनासाठी काय करायचं तर 3 लवंगा लाल कपड्यात बांधून नवरात्रीच्या 8व्या दिवशी दुर्गा मंदिरात दान करा. त्यामुळे काय होईल तर पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो आणि यासोबतच अष्टमी तिथीला महागौरीला गुलाबाच्या पाकळ्यांसह लवंग तुम्ही अर्पण करा आणि ती आणा आणि ती तुमच्या बेडरूममध्ये ठेवा. त्यामुळे काय होईल तर वैवाहिक जीवन तुमचं आनंदी राहील. जर तुमच्या लग्नामध्ये अडथळे येत असतील किंवा लग्नामध्ये काही अडचणींचा तुम्हाला सामना करावा लागत असेल, जर एखाद्या व्यक्तीच्या विवाहात अडथळे येत असतील तर या नवरात्रीच्या अष्टमी तिथीला 2 हळकुंड 4 लवंगासह घ्या आणि तुमची जी काही इच्छा आहे ती देवीला सांगा आणि त्यानंतर दुर्गा मातेच्या मंदिरात ते अर्पण करा. त्यामुळे वैवाहिक जीवनात येणारे जे काही तुमचे अडथळे असतील ते अडथळे तुमचे दूर होतील. तर तुम्हाला नोकरीचा काही प्रॉब्लेम असेल, नोकरी लागत नसेल किंवा नोकरीमध्ये काही अडथळे येत असतील, वारंवार अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या अष्टमी तिथीला घराबाहेर पडताना डोक्यावरून एक लवंग 7 वेळा फिरवावी आणि ती लवंग देवीच्या फोटोसमोर ठेवावी. त्यामुळे काय होईल तर नोकरीचे योग जुळून येतील. तर बघा, या नवरात्रीमध्ये राहू केतूच्या अशुभ प्रभावापासून तुम्हाला आराम मिळवायचा असेल तर तुम्ही दररोज शिवलिंगाला लवंगाची जोडी अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर भगवान शिवाची कृपा होईल आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव तुमच्या कुंडलीतून दूर होईल. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यात 5 वेलची आणि 5 सुपारीसोबत एक लवंगाची जोडी ठेवा आणि दुर्गेला ती अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ करून हे साहित्य कपड्यासह तुम्ही ते तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या घरात सुखसमृद्धी वाढेल आणि देवी दुर्गा माता प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवेल. तर या नवरात्रीमध्ये एक नारळ घ्या. जे उपाय सांगते मी ते लक्षात ठेवा तुम्ही. नवरात्रीमध्ये काय करा, एक नारळ घ्या, त्याभोवती रक्षासूत्र बांधा, मग ते बांधून कलशाच्या तोंडावर ठेवा किंवा देवीच्या चरणी तुम्ही ते अर्पण करा. आणि नवरात्र संपल्यानंतर तो नारळ फोडा आणि प्रसाद म्हणून घरी वाटा. नारळाचा प्रसाद घेतल्याने जे काही रोग व्याधी ज्या काही असतील त्या दूर होतील.
तर एखाद्याच्या आयुष्यात वाईट स्थिती असेल, काही केल्याने कोणतीही कामं होत नसतील, तर ही वाईट स्थिती टाळण्यासाठी नारळ उपाय नवरात्रीच्या कोणत्याही रात्री तुम्ही करू शकता. तो कसा करायचा, तर एक नारळ घ्या, हे नारळ आपल्या हातात धरा आणि देवीच्या समोर बसा आणि यानंतर खाली दिलेल्या मंत्राचा 108 वेळा जप करा. कोणता मंत्र? शांती कर्मणी सर्वत्र आणि दुहस्व पदर्शने ग्रह पिदासू चोग्रासू महात्म्य श्रीनुयन मम. यानंतर हा मंत्र तुम्ही 108 वेळा त्याचा जप करावा आणि त्यानंतर ग्रहाच्या शांतीसाठी देवीची प्रार्थना करा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे नारळ वाहत्या पाण्यात तुम्ही अर्पण करा. तर पुढचा उपाय आहे पुत्रप्राप्तीसाठी उपाय. तर नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पती पत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करावा. नारळावर रक्षासूत्र बांधून पिवळ्या कापडात ठेवून ते अर्पण करावे. त्यानंतर अपत्य प्राप्तीसाठी देवीला प्रार्थना करा. ते संपूर्ण नवरात्रीत देवीच्या समोरच राहू द्या, ते तिथून अजिबात हलवू नका आणि नवरात्री झाल्यानंतर ते तुमच्या बेडरूममध्ये तुम्ही ठेवा. तर <clears throat> दुसरा उपाय तंत्रमंत्राचा प्रभाव दूर करण्यासाठी. म्हणजेच काय, तंत्रमंत्राचा प्रभाव दूर करण्यासाठी म्हणजे काय, कोणतीही वाईट शक्ती जर तुमच्या मार्गात अडथळा निर्माण करत असेल, तुम्हाला असं काही वाटत असेल तर त्यासाठी एक उपाय आहे की एक कोरडे खोबरे घ्या, वरून झाकणासारखे थोडे कापून म्हणजे थोडे कापून घ्या तशा पद्धतीनं, त्यात साखर भरून ते झाकून ठेवा. नंतर हा नारळ जो आहे तो झाडाखाली खणून दाबावा आणि सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून तुम्हाला हे केल्यानंतर मुक्ती मिळणार आहे. तर 12वा उपाय आहे समृद्धीसाठी, म्हणजे घरात समृद्धी येण्यासाठी उपाय. त्यासाठी काय करायचं, नारळाच्या फळाचा उपयोग प्रत्येक पूजेत सुख समृद्धीसाठी केला जातो. तर देवीची पूजा ही नारळाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. तर नवरात्रीच्या कोणत्याही रात्री ओले नारळ घ्या, ते हातात घेऊन देवीच्या समोर बसा आणि यानंतर जो काही गायत्री मंत्र असतो त्या गायत्री मंत्राचा जास्तीत जास्त वेळा तुम्ही जप करावा. तर हे सगळे उपाय होते तुमच्या घराच्या शांतीसाठी, सुखशांतीसाठी, कोणतेही अडथळे दूर करण्यासाठी, तुम्हाला पुत्रप्राप्तीसाठी, वैवाहिक जीवनात काही अडथळे असतील तर ते दूर करण्यासाठी, घरात वाद असतील तर ते दूर करण्यासाठी, हे सगळे जे काय आहे ते उपाय मी सांगितले आणि ते अगदी साधी सिंपल होते. यातला काहीही अडथळा, काहीही प्रॉब्लेम जर तुमच्या आयुष्यात असेल तर या नवरात्रीमध्ये हे सगळे उपाय तुम्ही करून बघा आणि तुम्हाला जर त्याचा काही प्रभाव वाटला तर तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा. देवीच्या आशीर्वादाने मी देवीला प्रार्थना करेन की तुमची जी काही अडचण असेल ती या उपायाने दूर होईल. तर ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा खूप प्रयत्न केला, तुमच्यापर्यंत पोहोचली तर ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून या माहितीचा उपयोग खूप लोकांपर्यंत होईल. तर खरंच तर तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असे उपयुक्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मला पोहोचवता येतील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.